बाप मस्त बाप्पा, वा डेकोरेशन मस्त केलंय. Good morning, happy Friday. आज जरा दाढ बरी आहे, रात्री झोप तरी लागली, पण आता परत हळूहळू दुखायला चालू झाली. जाम इरिटेटिंग असतं ना दाढदुखी. असो, ओवी आणि प्रणिता काय नाश्ता करते दाखवतो. Good morning.
Good morning.
काय खाताय?
शेवयाचा उपमा.
हा,
शेवयाचा उपमा.
शेवयाचा उपमा. पोहे पण होते ना?
थोडे होते.
Good morning. Good morning.
Good morning बाबा.
जोरात बोला ना, मग ऐकायला गेलं पाहिजे ना.
येतो ऐकायला.
Good morning. Good morning. <laughs> खा खूप आई ओई गुड मॉर्निंग सगळ्यांची. चला,
बेटा, तू आंघोळ करून घ्या.
आजचा प्लॅन आहे की आज आम्हाला जायचं आहे 12व्या 13व्याच्या कार्याला आमच्या काकीच्या. सो तिकडेच असणार, तिथून आता डायरेक्ट घरी जायचं आहे. आज कुठले गणपती नाही ना करायचे. पप्पाला आमच्या खोकला झालाय, तर घरगुती उपाय करताय, त्यासाठी आलं आणि काय तुळशीची पानं ती आणायला चाललोय मी आता. आलं संपलंय म्हणून बघूया कुठला तरी काढा बनवतोय काढा. काल दिवसभर पाऊस होता, आज जरा कुठे आभाळ उघडलंय. तर बघा, चला. सो हे घेतलं आलं, तुळशीची पानं आणि लवंग. लवंग माझ्यासाठी आहे, दाढ दुखते म्हणून. सो आता पहिले तुळशीची पानं धुवून घेऊन
हो हो.
आलं किसताय
आता किसून टाकणार त्याच्यात.
आणि आता याच्यात टाकले आलं, किसून टाकलं. सो हे आता आलं, तुळशीचे पानं आणि गोल टाकून उकळत ठेवले. हे आता काय करणार?
गाळून पियायचं.
गाळून पिणार.
हे आता आहे हे आहे ना एवढं, आता ह्याच्या अर्ध झालं पाहिजे.
कशासाठी येते? कशासाठी आहे पण ते?
हे सुका कप बीप छातीमध्ये साचलेला साफ व्हायला, समजला?
घरगुती उपाय. आणि आजचा नाश्ता आहे पोहे.
दारू.
काढा तयार आहे, गरम गरम प्यायचा.
मग काय गरम आहे का जीभ माझ्या बरोबर नाही यायला.
<laughs> मित्रांनो बघा पाऊस चालू झालेला आहे, मस्त.
चला आम्ही निघतोय आता. नको जाऊ दे. काय मग काय आलं? हो, दोन माणसं आम्ही पुढे पाठवलेली गाडी साफ करायला. ते बघा, अच्छे से साफ करो रे, अच्छे से साफ करो. ए पगार ले लेना तुम्हारा. ए छोटू, छोटू, ए छोटू, पगार कितना है?
ए, आता.
ए पगार कितना है तुम्हारा? पगार कितना गाड़ी साफ करने का?
पैसे 2100.
गाडी साफ करायची.
200. महंगा है ना.
ऐकलं होतं का? हसताय आई, हसताय
आईला सोडून जाऊया का?
पुढे घे.
पुढे पुढे घे चिडवायचं.
हो,
आई बोलली आता म्हणजे मरतोय का दर्शन.
<laughs>
मी बोलली नाही ते म्हणतो.
गणपती बाप्पा
मोरया
मोरया मोरया,
मंगलमूर्ती अंधेर मामा की
मोरया, जय
जय.
खाण्यापिण्याची.
सोय. मित्रांनो, हळूहळू लोक जमा होतात, पण तोपर्यंत मी तुम्हाला त्यांच्या मंडळातला, त्यांच्या बिल्डिंगमध्ये जो गणपती दाखवतो. सो हे आहे गणेश नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि इकडे जो देखावा उभारण्यात आला आहे तो आजच्या विषयाला जोडून आहे. म्हणजे तुम्हाला माहितीच आहे मराठी भाषा आणि त्याचे महत्त्व.
तर खूप छानरित्या इकडे हा मेसेज पास करण्याचा प्रयत्न केला आहे की आज आपल्याला आपल्या भाषेचा कसा अभिमान असला पाहिजे आणि किती गर्व असला पाहिजे, त्याचं छान उदाहरण या मंडळाने प्रयत्न केला आहे इकडे आकारण्याचा. मराठी भाषा आपल्यासाठी किती महत्त्वाची असली पाहिजे आणि त्याचा स्वाभिमान कसा जपला पाहिजे हे इकडे छानरित्या दाखवलं. तर नक्की येऊन इकडे भेट द्या जर तुम्ही इकडे आसपास कुठे राहत असाल तर, आणि या बाप्पाचे आणि या मंडळाचे दर्शन घ्या. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी, पाळत मने नमा, तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या. मंगल मूर्ती उंदीर मामा की सोय. <laughs>
ठेवाय. आणि हे कसं आहे, इथे जेवायला वाढले का जाऊ दोन्ही पण तुला पटकन काढलं.
12वं आणि 13वं कार्य संपन्न झालंय. सगळे शांत जेवा आता, मग बघतो कोण जेवतंय नीट. आणि हे आजचं 13व्याचं जेवण. आज गणेश घाट खाली आहे एकदम, आणि आज आम्ही आलो इकडे पिंड विसर्जनसाठी.
आणि कलर ग्रेडिंग दिला चांगला. तो आमचं कार्य झालंय आणि आता तिथून निघून आम्ही आता चाललोय मामाकडे. माझ्या मामाचा गणपती आहे 7 दिवसाचा, तिकडे भेट द्यायला. चला. बाप मस्त बाप्पा,
लाईट लावली.
वा डेकोरेशन मस्त केलंय.
नंतर लाव.
लावलं.
सुंदर. हा आहे आमच्या किशोर मामाचा बाप्पा.
मग मस्त आहे.
मकर मस्त आहे ना. तर फायनली आम्ही घरी पोहोचलोय. आता सगळ्या देवांचे दर्शन घेऊन आम्ही स्वप्नात परत जाऊन आशीर्वाद घेणार आहेत. <laughs> काय ritual, afternoon ritual.
या भिजू नका.
Good evening. सगळे झोपलेलो आम्ही, आता उठलो आणि आता आम्ही चाललोय थोडंसं सामान आणायला, ब्रेड आणायला. आणि मम्मी भजी बनवते, बटाटा भजी घरच्या घरी, तर ती खाणार आहे आणि मग हा ब्लॉग एंड करणार. सामान घेऊन झाले.
सांगा ना.
माझा द्वारपाल, द्वारपाल नाही, माझा छत्रीमॅन, personal assistant
Personal assistant, your personal assistant, या private chef,
private. पाऊस आज आराम घेत नाही पाऊस. बसा.
personal assistant, private chef आणि सगळंच basically apart from your driver.
हा ते नाही होणार, ते मीच राहणार.
होईल वेळ वेळ काय बदलतोय.
काय नॉन ऑइली भजी, नॉन ऑइली कशी असेल भजी, कम ऑइल भजी, तसं काय आहे का?
भजी.
भजी, बटाट्याची भजी आणि ब्रेड सिंपल.
बटाट्याची तर नाही ऑइली असते.
भजी गरमागरम, गरमागरम तयार आहे मस्त. तुम्ही सूप, तुम्ही भजी नाही खाते का? मग काय पिताय तुम्ही?
सूप पिते.
Readymade tomato soup.
Tomato नाही, हॉट हॉट सूप काहीतरी आहे.
सर्दी झाली आहे ना?
गोळ्या आणलेल्या आहे.
नाही, मला सर्दी आली, गरम गरम पिलं ना थोडं आणि ओजली होतं.
हे घ्या
तर ते हे सगळे सॉस.
सॉस आणतो. तो आहे आजचा डिनर. आणि ओवी काय खाते? ओवी खाते काय?
शेवयांचा उपमा.
शेव्यांचा उपमा आणि भजी पण खाणार आहे ना? ओके. सो आता हे संपवतो आणि हा ब्लॉग पण इथेच एंड करतो. ओवी, अरे अरे अरे.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.